हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते मैत्रिणींनो. तर आज तुम्ही थंबनेल बघितलंच असेल की आपला ब्लाऊज जो आहे तो फास्ट आणि एकदम पटकन होण्यासाठी सगळ्यात आधी कोणचे पार्ट शिवावेत असा व्हिडिओ तुम्ही अजूनही बघितला नसेल, कारण की मी हा जो अनुभव घेतलेला आहे तो तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आपण जेही ब्लाऊज शिवतो त्यासाठी काही पार्ट असे असतात जे आपण एकदम सुरुवातीला शिवले तर बाकीचे पार्ट शिवायलाही सोपे जातात आणि ते शिवल्यानंतर ब्लाऊज असा एका चुटकी म्हणतो ना आपण त्या पद्धतीने ब्लाऊज जो आहे ना तो होऊन जातो. कधी तुम्ही 15 मिनिटात पण ब्लाऊज शिवू शकता, कधी 20 मिनिटात शिवू शकता, कधी अर्ध्या तासात शिवू शकतात. जर तुम्हाला 1-1.5 तास लागत असेल तिथं तुमचा ब्लाऊज 1.5 तास लागत असेल तर तिथं तुमचा ब्लाऊज हा 1 तासात होईल. तुम्हाला 1 तास लागत असेल तर तिथं तुमचा ब्लाऊज पाऊण तासातच होईल किंवा अर्ध्या तासात सुद्धा होईल जर तुम्ही हे पार्ट सर्वात आधी शिवलेत तर. हा जो ब्लाऊज मी इथं घेतलेला आहे हा आहे प्रिन्स कट ब्लाऊज. व्हिडिओ जो आहे तो जास्त मोठा करणार नाही आहे, व्हिडिओ मी एकदम छोटासा बनवणार आहे, अगदी 2-4 मिनिटाचा झाला तरीही चालन, काही अडचण नाही. पण जी टिप्स आहे तीच फक्त मी शेअर करणार आहे. आपल्या चॅनलवरती आपण जे आहे शिवण क्लास चालू केलेला आहे, त्यामध्ये आपण कटोरी ब्लाऊज हे दाखवलेलं आहे. तर आज आपण 30 साईजचं कटिंगपर्यंत व्हिडिओ टाकलेले आहेत, 42 साईजपासून 30 साईजपर्यंत. ज्याही मैत्रिणींनी बघितले नसेल त्यांनी नक्की बघावा. तर चला आपण येऊ आपल्या मेन मुद्द्याकडं. तर बघू शकता तिथं प्रिन्स कट ब्लाऊज आहे. इथं मी फक्त प्रिन्स कट ब्लाऊजबद्दल बोलणार आहे आणि कटोरी ब्लाऊजबद्दल मी तुम्हाला वेगळा व्हिडिओ बनवून नक्कीच सांगेल. आता इथं हे सगळे पार्ट आहेत, यामध्ये हे पार्ट माझे शिवायचे राहिलेले आहेत. बघू शकता बाही आणि जो आपला जो फिटिंग पार्ट असतो साईडचा, आपण याला कटोरी म्हटलं तरी चालेल. त्याच्यानंतर हा जो आहे हा गळा, तर बघू शकता तुम्ही हा गळा पॅटर्न आहे बघा फ्रंट पार्टचा, तर तो मी इथं सगळ्यात पहिले जॉईन करून घेतलेला आहे. त्याचबरोबर हा जो बॅक पार्ट आहे हा तयार करून घेतलेला आहे. ज्याही वेळेस आपण प्रिन्सेस कट ब्लाऊज आपण सुरुवातीला जोडायला बसतो किंवा शिवायला बसतो त्यावेळेस सगळ्यात पहिलं जो पार्ट आपल्याला स्टिच करायचा आहे तो म्हणजे बॅक पार्ट. बॅक पार्टनंतर शिवायचा आहे आपल्याला हा गळा. म्हणजे तुमच्या लक्षात आला असेल सगळ्यात पहिले आपल्याला गळे काढून घ्यायचे आहेत. गळे काढल्यानंतर इतका आपला जो आपण म्हणतो ना ओझं असतं, जसं काय एखादं, ते पूर्णतः खाली येऊन जातं. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि ही ट्रिक्स वापरून बघा, त्याच्यानंतर तुम्हाला व्यवस्थित लक्षात येईल. त्याच्यानंतर राहिलेला आहे हा पार्ट. त्याच्यानंतर इथं बाही जोडायला एकदम सोपी आहे. हा पार्ट जोडायला एकदम सोपा आहे, फक्त टिपा मारायच्या आहेत. पण जे गळे असतात त्यांना आपल्याला गळे घ्यावा लागतात, त्याच्यामुळे थोडासा वेळ इकडे तिकडे जातो. त्यामुळे सुरुवातीलाच हे आपण घ्यायचं आहे, जेणेकरून छान असं सगळं मार्किंग आपलं तयार होऊन जातं आणि व्यवस्थित सगळे पार्ट पण आपले जोडले जातात.
तर मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने आता हे पार्ट माझे जोडून झालेले आहेत. हे पार्ट आपले किती वेळेत तयार होतात, इतका झटकीपट मी तुम्हाला ब्लाऊज स्टिच करून दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघू शकता तुम्ही, आपण इतक्यात ब्लाऊज हा आपला तयार झालेला आहे. फक्त आपण हा साईड फिटिंग पार्ट बाही जोडून घेतली, फक्त आपल्याला इथं हुकलूक पट्टी लावायची आहे आणि संपूर्ण ब्लाऊज आपला तयार आहे. अगदी फास्टमध्ये आपला ब्लाऊज हा तयार होतो आणि फक्त फिटिंग करायची आहे. तर फिटिंगला आणि हुकलूक पट्टीला एकदम 15 मिनिटामध्ये आपला संपूर्ण ब्लाऊज तयार आहे. जोडण्यासाठी 15 मिनिटं आणि शिवण्यासाठी 15 मिनिटं, संपूर्ण ब्लाऊज अर्ध्या तासामध्ये आपला स्टिचिंग होऊन जातो. तर तुम्हाला व्हिडिओची जी टिप्स आहे, म्हणजे जो काय ब्लाऊज आहे आपण दाखवलेला आहे, तो तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्हाला ही टिप्स कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. भेटू नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.